गुरुवर्य सोपान काका महाराज पहाणे. संप्रदायामध्ये एक वारकरी निष्ठ म्हणून सांप्रदायिक चालींचा ठेवा आणि निष्ठावंत वारकरी, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म या न्यायाला किंवा या संत वचनाला अनुसरून ज्यांचं आचरण असे पूजनीय काकाजी इथं कीर्तनाकरता उपस्थित आहेत. वास्तविक ते सर्वांगाने विकसित आहेत. सर्व गुण संपन्न म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. चालीला उभा करा चाली म्हणतील, कीर्तनाला उभा केला कीर्तनही त्याच पद्धतीने. आज पहिल्यांदाच बघितलं मृदंग देखील, म्हणून म्हटलं सर्व गुण संपन्न. आणि म्हणून इथं उपस्थित आहेत त्यांच्या देखील चरणी वंदन करतो. माझे श्रीगुरु असणारे बाबासाहेब आजरेकर महाराज, त्याच पद्धतीने श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्रीगुरु सुधाकरजी महाराज इंगळे या दोन्ही गुरु गुरुमूर्तींच्या चरणी अनंत कोटी प्रणाम करतो. त्याच पद्धतीने हा उत्सव ज्यांच्या कृपा आशीर्वादाने हा उत्सव संपन्न होतोय, परमपूजनीय परम श्रद्धेय प्रातस्मरणीय वैकुंठवासी वामन बाबा महाराज असतील, सद्गुरु श्री सावळाराम बाबा महाराज असतील, सद्गुरु श्री केशव महाराज असतील, या सर्व गुरुमूर्तींच्या चरणी देखील अनंत कोटी प्रणाम करतो. आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय मला ज्या पद्धतीने बुद्धी देतील त्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न. हे.